अन्नक्षेत्राला तिथं आम्ही मुक्काम होतो आणि <clears throat> आम्ही पण परिक्रमामध्ये होतो, पण गाडीने होतो.
बर बर बर. बर.
परवाच्या दिवशी आमची परिक्रमा पूर्ण झाली आणि काल रात्री आम्ही घरी पोहोचलोय.
बर बर. छान छान. वा.
बघता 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 तुमचा यूट्यूबचा तो व्हिडिओ बघितला, जी तुमची जी बसेस सेवा किंवा ते सेवेसाठी, तर ते खूप खूप छान बनवलं आहे.
हां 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 हां. हो हो. हां हां.
पण ते तो व्हिडिओ बघता बघताच मला तिथलं ते खरं घेण्याचं आठवण झाली की हेच ते महाराज आहेत, त्यांची पूर्ण सेवा चालू आहे म्हणून.
हो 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 हो. हो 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 हो.
तर म्हटलं तिच्या जो कॉन्टॅक्ट नंबर होता, म्हटलं चला महाराजांना फोन करूया.
हो ना.
तर खूप छान काम आहे महाराजजी. <laughs>
आणि काय आपलं मग ते मैयाची सेवा म्हणूनच चालतं आपलं सगळं, बाकी काय मैया करून घेते.
बरोबर बरोबर.
<chuckles>
हो, त्या दिवशी रावेरच्या महिला होत्या अहमदनगरच्या तिथे सेवेसाठी.
हां. बर. हो हो हो.
हो हो
राहुरीच्या, बरोबर.
हो हो हो.
हां
तर मग खूप छान वाटलं आम्हाला पण. आम्ही अचानक रात्रीच्या वेळेस आम्हाला रस्त्याचे काही आहे ना समजत नव्हतं.
हां हां. किती जण होते तुम्ही त्यावेळेला?
8:30 हां, 6 जण होतो.
हो का? बरं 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 बरं.
हो हो. आपले त्र्यंबकेश्वरचे जे फरशीवाले बाबा रघुनाथ दासजी महाराज, त्यांचे चिरंजीव आणि त्यांची म्हणजे फॅमिली होती आणि त्यांच्यासोबत मी होतो.
हां. बरोबर बरोबर. हो हो हो. होय होय होय. हो का? वा.
हो हो हो.
छान छान छान.
तर त्यांनी म्हणजे असं आठवण काढलेली, ते फोन करणार आहेत तुम्हाला.
हां हां. होय होय होय.
पण त्याच्या अगोदरच मी ते यूट्यूबचे बघत बसलो, त्यांना तुमचा व्हिडिओ आला तिथं.
होय होय होय.
ते बघता बघता खूपच छान वाटलं. म्हटलं चला राहतच नाही मैयाची की जी कृपा. <laughs> म्हटलं चला महाराजींना फोन करूयाच.
हो ना. काय हां. आम्ही तिथेच होतो, पण आता ते कसं आहे परिक्रमाच्या याच्या करता इकडे आलो आपण गावाकडे.
बरोबर बरोबर.
आणि काय होतं, आपण कोणाकडे मागत नाही, म्हणजे जर स्वइच्छेने कोणी दिलं तरच, नाही तर मग आपण परिक्रमा वगैरे केलं का त्याचं अन्न धान्य काय राहिलं. आणि आम्ही दोघं पण कीर्तन करतो, मग कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही पैसे मिळतील त्याच्यातून मग ते अन्नक्षेत्र आपण 6 महिने मैयाच्या किनाऱ्यावर चालवतो.
हां हां. अरे बापरे, बरं, खूप छान आहे ते.
वेगवेगळ्या ठिकाणी आपण जागा जशी उपलब्ध होईल त्या पद्धतीने, आणि दुर्मिळ भागात असतं प्रत्येक वेळेला आपला, की ज्या ठिकाणी काही भेटत नाही आता त्या ठिकाणी रोटी आणि बाजरीचा विषयच नाही.
हो हो हो.
बाजरी कशी असते पाहायला येतात लोक दळायला नेल्यानंतर.
अहो, ज्यावेळेस तिथं परिक्रमेमध्ये ज्यावेळेस आपला महाराष्ट्रातलं कुठंतरी असं अन्नक्षेत्र चालतंय ना, खूप खूप आनंद वाटतो.
<chuckles> हां हां. हो ना.
आता तिकडचे लोक भाविक आहेत, पण आपलं पण कोणीतरी तिथं आहे, तर ती एक वेगळीच तिथं भूमिका निर्माण होते, माणसामध्ये भावना निर्माण होतात त्या.
हो हो हो. आणि आणि काय झालं, नर्मदा किनारच्या आश्रमाची म्हणजे रीत अशी आहे बाकी की 11-12 वाजता इथं अन्नदान चालू होणार, 12 वाजेपर्यंत चालणार, 12-1 वाजेपर्यंत, नंतर बंद होतं.
हां, बरोबर.
पण आपल्या ठिकाणी असं ठेवलंय की आपण सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत भेटलं पाहिजे, अशी आमची धारणा आहे.
हो, टायमिंग असतो तिथं. हो, ते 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 हां, बरोबर.
म्हणजे 3ला 4ला माणूस आला तरी त्याला बाजरीची भाकरी भेटली पाहिजे.
हो, अहो ती बाजरीची भाकरी आणि ते पिठलं जे होतं ना, खूपच खूपच.
हो हो हो. हां
आम्ही तर पार म्हणजे तिथून सकाळी निघता निघता <clears throat> राहवलंच नाही.
हां
मग दुपारच्या जेवणासाठी जी व्यवस्था होती, मग तिथे ज्या मावशी होत्या जगसेवेसाठी होत्या ना, त्यांना सांगितलं तुम्ही प्रसादासाठी वगैरे आपले प्रसाद काढून ठेवा, आम्हाला थोडं घेऊन जायचं आहे.
हां हां हां
तर मग आम्ही ते घेऊनच गेलो दुपारच्या.
हां.
बरं. <chuckles>
रात्री तर घेतलंच प्रसाद, पण मग घेऊन सोबत पण घेऊन गेलो मग तिथून पुढे.
हां ना. छान, छान. हो का? <chuckles> छान, छान.
हो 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 हो. त्र्यंबकेश्वरला कधी येणार?
आता बऱ्याच वेळा होतं येणं, पण आता आल्यानंतर अवश्य फोन करेल तुम्हाला. <chuckles> नक्की.
नक्कीच नक्कीच. मग आपण आहेत ना जाऊया जे.
हो, हो.